विधान परिषदेमध्ये एकनाथ शिंदे यांनी भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुंबईचे तिजोरी लुटणारे उद्धव ठाकरे हे रहमान डकैत आहेत अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलंय.
नाही, मग ते चुकीचे आहे ना याची. ते पण त्यांच्याकडनं ते बाहेर पडलेले आहेत, मग त्यांना बोलणं चुकीचं आहे ते.
कसं चुकीचं आहे?
मग रहमान डकैत ते त्यांनाच माहिती आहे कोण आहे आणि कोण नाही. ते आपल्या लोकांना कसा संबंध डकैत कोण आरोप झाला ते, मग ते आरोप करणं पण ते चुकीचे आहे.
पण हा आरोप झाला ना.
तुम्ही पण त्याच राजकारणामधले लोक आहेत, मग राजकारणी राजकारणाचा विरोध केला मग लोकांनी काय करणार करायचं मग?
पण ते काका पण म्हणत होते की ते अमित शहांना अॅनाकोंडा म्हटले होते उद्धव ठाकरे, मग ते पण कुठं बरोबर होतं?
तर ते जे केलं ते त्यांनाच माहिती आहे ना ते. तर मोठे लोक जे किती आता बरेच घोटाळा केलेले आहे, ते सगळं बाहेर पडायले, मग त्यांना कोण आणणार? ते पण ते डकेते झाले ना, मोठे डकेत झाले ते, यांच्यापेक्षा मोठे डकेते आहेत.
कोण?
विजय माल्या झाले ते, मोदी, नीरव मोदी वगैरे झाले, बरेच मेहुल चोक्सी वगैरे सगळं केलेलं डकेते.
मेहुल चोक्सी.
मग त्यांना पण धरा ना तुम्ही, सगळ्यांना बाहेर काढा. आणि ब्लॅक मनी आणणार होते, अजून आणलेच नाही ब्लॅक मनी.
तुम्हाला असं त्यांना कोण वाचवतं असं तुम्हाला वाटतं?
कोणतं राजकारणी असेल, अजून कोण असेल ते, बाकीचे कोणाला काय माहिती आहे ते. हो, सगळं मिळून असतं ते त्यांच्या एकमेकांचे ते.
राजकारणामध्ये असे आरोप प्रत्यारोप होतच असतात. आज ही पार्टी सत्तेत आहे तर ती दुसरी बोलणार, ती जर सत्तेत असती तर ह्यांनी बोललं असतं. त्यामुळे ते हे होतच राहणार.